आपल्या फिटनेससाठी नेहमीच प्रसिद्ध राहिलेले अभिनेते मिलिंद सोमण पुन्हा एकदा चर्चेत आलेत. अनेक तरुणांचे ते फिटनेस इन्स्पिरेशन सुद्धा आहेत. त्यामुळंच त्यांच्या पर्सनल लाईफविषयी सुद्धा जाणून घ्यायला चाहत्यांना फारच आवडतं. नुकतीच त्यांच्याबाबत एक आनंदाची बातमी समोर आली आहे. मिलिंद आणि त्यांची पत्नी अंकितानं एक महागडं घर खरेदी केलंय. मिळालेल्या माहितीनुसार मिलिंद सोमण यांनी मुंबईतील अतिशय महागड्या ठिकाणी 4 बेडरूमचा आलिशान फ्लॅट खरेदी केलाय. मुंबईतील प्रभादेवी भागात त्यांनी 4 बेडरूमचा फ्लॅट बुक केलाय. दादर बीचपासून अगदी जवळ असलेला हा flat 1720 square foot carpet area आणि 2 पार्किंगची सोय असणारा अलिशान फ्लॅट आहे. विशेष म्हणजे हे नवीन घर फक्त अलिशानच नव्हे तर लोकेशननुसार सुद्धा खूपच खास आहे. या ठिकाणाहून दादर बीच फार दूर नाहीये, तसंच जैन मंदिर आणि प्रसिद्ध सिद्धिविनायक मंदिर देखील जवळच आहे. याशिवाय दादर स्टेशनसुद्धा 10 मिनिटांच्या अंतरावर आहे. एकंदरीतच मिलिंद यांना अतिशय चांगल्या ठिकाणी नवं घर मिळालंय. परंतु या भागात घरांच्या किमती अतिशय गगनाला भिडलेल्या आहेत. त्यामुळं हा फ्लॅट कोट्यावधींच्या घरात असल्याचं सांगितलं जात आहे. तेव्हा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. मराठी कला विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Lokmat Filmyला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजलाही नक्की लाईक करा.